सेतू संचालकांची अजब गजब मागणी. आम्हाला ग्राहकांकडून पैसे घेऊ द्या, आमच्यावर कारवाई करू नका, सेतू संचालकांचा संप. बातमी वर्ध्यावरून. सरकारने ठरवून दिलेल्या नाममात्र कमिशनमध्ये सेतू सुविधा केंद्र चालवणे आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने आम्हाला ग्राहकांकडून अतिरिक्त रक्कम घेऊ द्या, तसे केल्यास आमच्या विरोधात कारवाई करू नका, अशा विचित्र मागणीसाठी आज सेतू केंद्र संचालकांनी संप पुकारला. हा संपातील मागण्यांना कोणताच विधायक आधार नसल्याने संचालक मीडियासोबत बोलायला तयार नाहीत. नुकतेच शाळा सुरू झाल्या आहेत. प्रवेश प्रक्रियेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची विद्यार्थी पालकांची केंद्रात गर्दी असते. त्यातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी एकच गर्दी केली. संपामुळे कामे रखडली आहे. सेतू केंद्राचे मेंटेनन्स सरकारकडून मिळत नसल्याने मिळत असलेल्या अनुदानावर परवडत नाही. अनुदान वेळेत मिळत नाही. 2 वर्षापासून पीक विम्याची रक्कम अजून मिळाली नाही. केंद्र कसे चालवावे हा मोठा प्रश्न आहे. ग्राहकांकडून अतिरिक्त रक्कम घेतल्यास सरकार कारवाई करते, ती करू नये यासाठी संचालकांनी संप पुकारला आहे. तसे पाहता सेतूमधून विविध शासकीय कागदपत्रे देत असताना अवाची सव्वा रक्कम कशा प्रकारे घेतली जाते हे ग्राहकांना चांगलेच अनुभूत असून हे सरकारला सुद्धा माहीत आहे. मात्र तरीही संचालकांनी हा संप पुकारला आणि जनतेला वेठीस धरले. किरण उपाध्ये, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.